अमावस्या व पौर्णिमा दोन बहिणींची कहाणी एक राजा होता त्याला दोन मुली व एक मुलगा होता एका मुलीचे नाव अमावस्या तर दुसऱ्या मुलीचे नाव पौर्णिमा होते पौर्णिमा खूप धार्मिक वृत्तीची होती तिला भजन कीर्तन पूजापाठ यात खूप रस होता तसेच ती प्रत्येक कामातही हुशार होती परंतु जे अमावस्या होती ती कधीही भगवंताचे नाव घेत नव्हती तसेच मंदिरातही कधी जात नव्हती वडिलांच्या प्रत्येक कामात ती पाठिंबा देत असे परंतु वाईट कार्यासाठी पौर्णिमेचा नेहमीच विरोध असे आपल्याला विरोध करतं हे बोलत कोणी काही बोलत नाही आणि पौर्णिमा आपल्याला विरोध करते या गोष्टीचा राजाला खूप अपमान वाटत असे म्हणून राजा फक्त अमावस्येचेच लाड करे कारण अमावस्या त्याला चुकीच्या गोष्टींमध्ये साथ देत असे पौर्णिमेला ते आवडत नसे आणि तिचे सर्व हट्ट अमावस्येचे सर्व हट्ट राजा पूर्वीत असे पौर्णिमेला अमावस्येचे पूर्वीचे जुने कपडे घालायला द्यायचे काही दिवसातच राजाच्या मुलाचे लग्न झाले घरात नववधू आली अमावस्या तिलाही नेहमी घालून पडून बोलत असे आणि सारखी दमडाती देखील करत असे परंतु पौर्णिमा आपल्या वहिनीला घरकामात मदत करत असे देवांच्या गोष्टी गाणी सांगत असे वहिनीला घेऊन मंदिरात जात असे म्हणून पौर्णिमा वहिनीची तसेच भावाची लाडकी होती एकदा राजाला राणीने सांगितले राजन आता आपल्याला आपल्या मुलीवर झाले आहेत तेव्हा त्यांच्यासाठी स्थळे शोधावी लागणार पौर्णिमेला तिला देवांच्या मंदिरात जाणे भजन कीर्तन करणे पूजापाठ करणे फार आवडते तर तिला एखादा गरीब घरातच द्या कारण खूप श्रीमंत लोकांच्या घरी दिले तरीही तिचे भिकारी चालले काही ती सोडणार नाही आणि आपलीच बदनामी होईल त्याशिवाय ते गरीबाच्या घरी बरोबर जमून घेईल श्रीमंताच्या घरी तिला जमवून घेणे अवघड होईल म्हणून गरीबाच्या पदरातच तिला टाकून द्या परंतु आपली अमावस्या कशी मोठ्या घरात शोभून दिसेल तिचे वागणे बोलणे उठणे बसणे सर्व काही उंच आणि रुबाबदार कुणालाही शोभेल असेच आहे त्याशिवाय तिला घरकाम येत नाही म्हणून तिला एखाद्या राजाच्या राजकुमाराला द्या म्हणजे तेथे ती बरोबर जुळवून घेईल राजाने आपल्या पत्नीचे म्हणणे ऐकले आणि मुलींसाठी स्थळ शोधण्यासाठी निघाला पौर्णिमेसाठी त्याने एका झोपडीत राहणाऱ्या रहा, गरीब व्यक्तीची निवड केली तर अमावस्यासाठी त्याच गावातील राजाचा मुलगा त्याने निवडला दोघींच्या लग्नाची बोलणी करून राजा घरी परतला राणीला तिने सर्व सांगितले राणी ही खूप खुश झाली थोड्या दिवसात दोन्ही मुलींचा विवाह एकाच मांडवात थाटामाटात पार पडला पाठवणीच्या वेळी अमावस्येला तिच्या आईवडिलांनी खूप धनसंपत्ती दिली खूप पैसा अडका उंची कपडे दिले परंतु पौर्णिमेला काहीही दिले नाही आणि सांगितले की तू खूप देवदेव करतेस ना तर पाहू तुझा देव तुला काय काय देतो इतके दिवस येथे आरामात होतीस आता सासरी गेली की कळेल नुसते देवदेव करून काहीही होत नाही असे म्हणून दोघांनी पाठवणी केली दोघींचीही पाठवणी केली येथे अमावस्या अगदी सुखात ऐश्वर्यात आणि वैभवात होती त्याच्या हाताखाली तिच्या हाताखाली आठ दहा नौकर होते फक्त तिने काही इशारा केला की तिचे काम लगेचच पूर्ण होत असे परंतु इकडे पौर्णिमेच्या घरात विश्वे दारिद्र्य बांधत असे एक वेळ खाल्ले तर दुसऱ्या वेळी खाण्याची चिंता लागत असेल दिवस रास्त रात्र कष्ट करून दोघे पतीपत्नी कसे तरी दिवस ढकलत होते त्यातच सात आठ वर्ष निघून गेली आता अमावस्येला आणि पौर्णिमेला दोघींनाही दोन दोन मुले होते इतक्या वर्षानंतरही पौर्णिमेच्या परिस्थितीत काहीही बदल झाला नव्हता त्यात आईवडीलही गेले तसाही तिला आईवडिलांचा कोणताही आधार नव्हता एकदा अमावस्येने तिच्या पतीच्या घरात मोठी पूजा ठेवली होती तिने संपूर्ण गावाला आमंत्रण दिले तिची सख्खी बहीण गावात असूनही तिने तिला बोलवले नाही ती गरीब आहे ती आली तर माझे मान खाली जाईल असे तिला वाटले परंतु पौर्णिमेला देवाधर्माची फार आवड त्यातच त्यात संपूर्ण गाव अमावस्येच्या घरी जाऊ लागलं पौर्णिमा बाहेरच बसलेली होती तिच्या शेजारच्या स्त्रीने विचारलं की तू आज पूजेला येत नाही का तुझ्या तर सख्ख्या बहिणीकडे पूजा आहे तू तर प्रत्येक ठिकाणी पूजेसाठी हजर असते मग येथे तर तुला यावेच लागेल पौर्णिमेने विचार केला की ती मोठी पूजा तिची तयारी यात बहीण मला बोलवायची विसरली असेल किंवा तिला वाटले असेल बहीण आहे तर तिला कशाला आमंत्रण द्यायचे पण आप तरीही आपणही कशाला मान पान घेत बसायचे तसे देवाचे काम आहे गेल्याने आपल्याला कमीपणा थोडीच येणार आहे असा विचार करून ती आपल्या पतीला आणि मुलांना घेऊन अमावस्येच्या घरी गेली अमावस्यांनी तिला पाहिले परंतु तिच्याकडे लक्ष दिले नाही एका नोकराकडून तिला निरोप पाठवला की तुला बोलवले नाही तरी तू निर्लज्जासारखी आली आता आली आहेस तर गुपचूप ऐक कोपऱ्यात बसून राहा घरात इकडे तिकडे पाहू नकोस नाहीतर माझ्या वैभवाला तुझ्या ऐश्वर्याला माझ्या माझ्या वैभवाला माझ्या ऐश्वर्याला तुझी नजर लागेल नोकराने असा निरोप पौर्णिमेला दिला तिला फार वाईट वाटले परंतु ती ती काहीही बोलली नाही तिने तिच्या नशिबाला दोष दिला ती भगवंतांना म्हणाली हे देवा मी तुमची इतकी पूजा केली आराधना केली याची मला हेच फळ का मिळा का माझी परिस्थिती कधी सुधारणार नाही का किती दिवस हे मी भोगतच राहणार उद्यापन संपले सर्वांनी प्रसाद खाल्ला अमावस्येने मुद्दम पौर्णिमेला प्रसाद दिला नाही ती तशीच निघाली तिला खूप वाईट वाटले तिचा पती व मुले ही प्रसाद न खाता निघाले वाटेत तिला वाटले की आता घरी जाऊन मुले विचारतील की मावशीने काय दिले तर काय सांगावे म्हणून तिने आपल्या पतीला व मुलांना सांगितले की मी खूप दिवसांपासून माझ्या माहेरी गेली नाही म्हणून आज माहेरी जाते व उद्या लगेचच परत येते असे म्हणून अर्ध्या रस्त्यातूनच ती माहेरच्या रस्त्याला लागली रस्त्याने जाता जाता तिला एक तुळस दिसली तेथेच एक खूप म्हातारीबाई बसलेली होती तिने पौर्णिमेला आवाज दिला आणि सांगितले की पोरी अगं हे तुळशीचे वृंदावन खूप खराब झाले आहे तुळस ही वाळत आहे जरा एवढे वृंदावन स्वच्छ करून तुळशीला पाणी घालते घातले तर खूप चांगले होईल माझ्या माझ्याने आता इतकी उठवत नाही म्हणून तुला सांगते पौर्णिमाने लगेचच ते संपूर्ण वृंदावन स्वच्छ केले धुवून टाकले आणि तुळशीला पाणी टाकले सर्व परिसरही स्वच्छ केला आणि जाण्यास निघाली तर म्हातारीने विचारले कुठे निघालीस ती म्हणाली मी माहेरी जात आहे उद्या लगेचच परत येईन म्हातारीने पौर्णिमेला सांगितले की ज्यावेळी परत जाशील त्यावेळी मला भेटून जा पौर्णिमा हो म्हणाली आणि पुढे निघाली तर तिला एक महादेवाचे मंदिर दिसले तेथे ते खूप वृद्ध म्हाताऱ्या बसलेल्या होत्या त्या म्हाताऱ्यांच्या दाढी विषाव वाढलेल्या होत्या धोतर फाटले होते काठीचा आधार घेऊन तो म्हातारा चालण्याचा प्रयत्न करीत होता जरा मला हे मंदिर झाडायला मदत करशील का आणि मला आंघोळ करायची आहे तर दोन बादल्या पाणी आणून देते कामाची सवय होती तिने पटकन झाडू हातात घेतला आणि संपूर्ण मंदिर झाडून पुसून लक्क केले त्यानंतर विहिरूतून दोन बादल्या पाणी काढून आणले बाबांना छान अंघोळ घातली मग मंदिरात गेली देवादिदेव महादेवांनी महादेवांनीही महादेवांनाही स्नान घातले तेव्हा ते देव महादेवांचे पूजन केले आणि जाण्यास निघाली तर ते बाबा तिला म्हणाले पुरी जेव्हा परत येशील त्यावेळी मला भेटून जा तिने हो म्हटले आणि पुढे निघाली तर पुढे तिला एक कालिंका देवीचे मंदिर लागले तेथेही एक स्त्री बसलेली होती तिने तिला सांगितले की झाडावरील ही फळे तोडण्यासाठी माझी मदत कर पौर्णिमा तेथे गेली झाडावरची सर्व फळे तोडली खाली पडलेला पाला पाचोडा झाडून स्वच्छ केला आणि संपूर्ण परिसर स्वच्छ केला आणि जाण्यात निघाली तर ती स्त्री तिला म्हणाली तू जेव्हा परत क येशील तेव्हा मला भेटून जा पौर्णिमेने तिलाही हो सांगितले आणि निघाली पुढे एक नदी आडवी आली नदीच्या पलीकडे तिचे माहेर होते आता काय करावे असा विचार करीत असताना तिला तिथे एक म्हातारी दिसली ती शांतपणे तिथे बसलेली होती ती दुसरी कोणी नवी नव दुसरी कोणी नव्हती तर साक्षात गंगा होती म्हातारीकडे गेली आणि तिला विचारले आजी तुम्ही ते अशा का बसल्या आहात तर म्हातारीने सांगितले मला नदीकडे बघून खूप वाईट वाटतं आहे सर्वजण येतात आणि नदीत घाण टाकतात नदी अस्वच्छ करतात आणि निघून जातात नदी कोणीही स्वच्छ करत नाही पौर्णिमेने सांगितले इतकेच ना चला तर मी नदी स्वच्छ करते तिने नदीच्या आसपासच्या पानवेली सर्व काढून टाकल्या नदीत टाकलेले कपडे घाण सर्व काही एका ठिकाणी काढले आणि नदी अगदी स्वच्छ दिसू लागली म्हातारीने पौर्णिमेला विचारले तू कुठे जात आहेस पुरी तिने सांगितले की नदीच्या पलीकडे माझे माहेर आहे मी मला तेथेच जायचे आहे परंतु कसे जावेत तेच समजत नाही तोच म्हातारीने एक नाव बोलावली ते नाव संपूर्ण फुलांनी भरलेली होती म्हातारीने तिला सांगितले की जाताना मला भेट मगच जा तिने हो सांगितले आणि नावेत बसली माहेरी गेली ननदला पाहून वहिनीला फार आनंद झाला तिने तिचा आदर सत्कार केला खूप दिवसांनी आवडतील आनंद घरी आवडती ननद आ घरी आली म्हणून तिने गोडाधुडाचा स्वयंपाक केला पौर्णिमेनेही वहिनीला स्वयंपाकात मदत केली भाचासोबत मस्ती केली त्यांनाही फार आनंद झाला तिने फळे आणली होती तीही भाच्यांना दिली खूप दिवसांनी आत्या घरी आली म्हणून त्यांनीही आत्यासोबत मनसोक्त गप्पा मारल्या बहीण भाऊही कितीतरी वेळ बोलत बसले वहिनी नजरेने का हो नजरेने हा कौतुक सोहळा पाहत होती दुसऱ्या दिवशी पौर्णिमा आपल्या घरी जाण्यास निघाली तर तिच्या वहिनीने तिला भरपूर खाऊ मिठाई दागदागिने बरोबर दिले आणि एक लाल रंगाची साडी नेसायला दिली ती भरल्या मनाने वहिनीला आशीर्वाद घेऊन सासरी जाण्यास निघाली नदीकडे आली तर तेथे ती फुलांची बोट हजरच होती ती बोटीत बसली आणि नदीच्या पलीकडे निघाली त्या म्हातारीने तिला एक गाठोडे दिले व सांगितले की या काही वस्तू आहेत माझ्याकडे पडले आहेत आता मी एकटीच आहे ह्याचे काय करावे म्हणून तूच घेऊन जा परंतु घरी गेल्यानंतर गाठोडे उघड असे म्हणून म्हातारी निघून गेली पौर्णिमा पुढे निघाली तर तिला कालिका देवीच्या मंदिराकडे तिस दिसली तिनेही तिला एक गाठोडी दिले तिने एक मोठी टोपली घेतली त्यात तीनही गाठोडे ठेवले आणि डोक्यावर घेऊन ती निघाली पुढे गेली तर देवाचे देव महादेव मंदिराबाहेर तो म्हातारा बसलेला दिसला त्यानेही एक मोठे गाठोडे बांधून ठेवले होते ते गाठोडेही तिने टोपलीत ठेवले आणि पुढे निघाले पुढे गेल्यावर तुळशीपुढे ती म्हातारी दिसली तिनेही गाठोडे तिला दिले आणि पाच गाठोडे घेऊन ती घरी आली सर्वात आधी तिने माहेरची गाठोडे उघडले त्यात मुलांसाठी खाऊ आणि मिठाई होती ती मुलांना आणि पतीला दिली दागदागिने आणि नवनवीन कपडेही होते त्यात तिने नदीवर असलेल्या आजीबाईंनी दिलेले गाठोडे उघडले तर त्यात सर्व उंची वस्त्रे येथील सुंदर सुंदर साड्या होत्या मोती पवळे आणि रत्ने होते ते खूप खुश झाली आता तिने दुसरे गाठोडे उघडले जे कालिका देवीने तिला दिले होते त्यात सर्व सौभाग्याचे अलंकार होते सुकामेवा होता आता तिने तिसरे गाठोडे उघडले जे साक्षात देवादिदेव महादेवाने तिला दिले होते त्या गाठोड्यात खूप धनसंपत्ती पैसा अडका तर होताच त्याशिवाय आनंद सुख व समाधान होतं ती गाठोडे उघडताच सर्वांचे हृदय भरून आले सर्वांच्या चेहऱ्यावर ते सुख आणि समाधान पसरले आता तिने तुळस मातेने दिलेले गाठोडे उघडले तर त्यात धान्याच्या राशी होत्या ज्या संपतच नव्हत्या अशा प्रकारे तिच्या घरात खूप संपत्ती पैसा अडका अन्नधान्य आले त्यांची परिस्थिती सुधारली त्यांच्या घरातील धन वाढतच चालले होते ते संपतच नव्हते तिनेही एकदा विचार केला की के भगवंतांनी मला इतके धन दिले इतके काही दिले मी इतरांच्या घरी पूजेसाठी तर नेहमीच जाते आपल्याही घरी पूजा करावी यासाठी तिने खूप मोठ्या प्रमाणावर पूजेचे आयोजन केले वहिनीला आणि भावालाही बोलवले तसेच अमावस्येलाही बोलवले अमावस्या आली आणि हे सर्व वैभव पाहून आव्हान झाले पूजेनंतर खूप मोठा प्रसादाचा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर सर्वांना एक एक मुठभर रत्ने मोतीपुळे दिले गेले अमावस्या हे पाहून खूपच आश्चर्य वाटले तिने पौर्णिमेला सांगितले की हे सर्व काय आहे तू इतके पण कुठून मिळवलेस आजपर्यंत कोणीही दक्षिणा कोणाला दिली नाही आणि आज तो प्रसाद भेट म्हणून सर्वांना रकमे मानकी वाटत आहेस त्यावेळी तिने काही तिने सर्व हकीकत बहिणीला सांगितली अमावस्याने प्रसाद न घेता तिथून निघाली विचार केला की मीही उद्या लगेचच जाऊन अशी सर्व धनसंपत्ती घेऊन येईल दुसऱ्या दिवशी ती माहेरी जाण्यास निघाली तर रस्त्यात तिला तुळशीजवळ एक म्हातारी दिसली तिने सांगितले की पोरी जराही वृंदावन स्वच्छ कर आणि तुळशीला पाणी टाक तर अमावस्येने तिला सांगितले ए बाई मी ही असली कामे करणार नाही तुला काही वाटते का की आपण कोणाला काय सांगत आहोत तिथून पुढे माझे कपडे खराब होतील मला वेळही नाही चल जा तूच कर असे म्हणून ती पुढे निघाली पुढे तिला देवादिदेव महादेवांच्या मंदिरासमोर बाहेर एक वृद्ध म्हातारा दिसला त्यानेही तिला मंदिर परिसर झाडायला सांगितले तर तेथेही ते तिने असेच उलट उत्तर दिले आणि सांगितले की तुम्हाला बसल्या बसल्या काय काम आहे तेवढे तर करा आणि तिथून पुढे निघाली कालिका देवीच्या मंदिरातही तसेच झाले आणि नदीकडेही तसेच झाले आता तिला नदीच्या पलीकडे जायचे होते तर तिने म्हातारीला नाव आणायला सांगितले म्हातारीने नाव बोलावले परंतु त्यात सर्व काटे कुटे भरलेले होते त्याचीच ती एका बाजूला बसली तिच्या पायात काटा टोचला तिचा पाय रक्तबंभार झाला तशीच ती लंगडत लंगडत माहेरी गेली तिच्या वहिनीने तिला पाहिले तर वहिनीला अमावस्येला बघून खूप राग आला हिचे आईवडील होते तोपर्यंत आपल्यावर खूप रुबाब केला हिने आता हिचे काहीही ऐकायचे नाही असे म्हणून तिने त्यांच्याकडे लक्ष दिले नाही ननद आली म्हणून तिने काहीही नवीन केले नाही घरात रोजचा स्वयंपाक केला तो अमावस्याने गुपचुप खाल्ला रात्र कशी बशी काढली आणि दुसऱ्या दिवशी घरी जाण्यास निघाली तेव्हा भाऊ व भाऊजेने अमावस्येच्या येण्याचे येण्याने आनंदी नव्हते तिने वहिनीला सांगितले तिने वहिनीला सांगितले मी इतक्या दिवसांनी आले आहे घरी परत जात आहे काहीतरी देना पौर्णिमेला कसे दिले होते तर तिने सांगितले तुम्हाला जर डोचे उचलता येणार नाही तुम्ही पुढे जा मी मागून पाठवून देते ती खूप आनंद झाली आणि निघाली नदीकडे म्हातारीलाही तिने सांगितले आजी आज तुम्ही पौर्णिमेला कसं गाठोळं दिलं होतं आता मलाही द्या तर म्हातारीने सांगितले तुला कामाची सवय नाही तू ते ओझी कसे उचलणार मी तुझ्या घरी पाठवून देते असेच कालिका देवीच्या मंदिरात देवादिदेव महादेवाच्या देवा मंदिरात आणि तुळशीकडेही झाले ते खूप ती खूप आनंदाने घरी आली तोपर्यंत तिचे नौकर पाच गाठोडे घेऊन आले तिने सर्वात आधी माहेरचे गाठोडे उघडले तर त्यात माती होती नदीवरचे गाठोडे उघडले तर त्यात काटे नदीतील घाण आणि कचरा होता कालिका देवीच्या मंदिरातील गाठोडे उघडले तर त्यात सडलेली फळे आणि काटे कुठे होते देवांचे देव महादेवांच्या मंदिरातले गाठोडे उघडले तर त्यात साप आणि विंचू होते तर तुळसचे गाठोळे उघडले तर त्यात दगड गोटे होते हे सर्व पाहून तिने कपाळाला हात लावला तर मित्रांनो आज आपल्याला कितीही त्रास असेल काही असेल तरी धर्माचा आणि सत्याचा मार्ग सोडू नका तो ते धर्माच्या आणि सत्याच्या मार्गावरून चालतात देव त्यांची परीक्षा पाहतात परंतु त्यांना शेवटी त्यांचे गोड फळच मिळते या उलट जे आपल्या धनसंपत्तीचा पैशांचा गर्व करतात इतरांनाही त्रास इतरांनाही त्रास देतात शेवटी त्यांच्या नशिबी माती आणि दगड गोटेच असतात तुम्हाला व्हिडिओची माहिती आवडली असेल तर लाईक नक्की करा रामकृष्ण है।